नमस्ते, बहुजन क्रांती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बहिष्कार, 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 सामूहिक बहिष्कार. 13 गावांच्या वाड्या वस्त्यावरील सर्व शेतकरी बांधव वतीने आज रोजी महात्मा फुले चौकापासून तहसील कार्यालयावर जाहीर मोर्चा, जाहीर मोर्चा, जाहीर मोर्चा. तसेच यावेळी 13 गावांच्या महिलासुद्धा या सामूहिक बहिष्कारांना एकजुटीने हजर होत्या. पाण्यासाठी संघर्ष.
शेतकरी बांधव, शेतकरी बांधव यांना विनंती आहे, या तहसील कार्यालयाच्या समोर बसून घ्यायचं आहे. शेतकरी बांधव, आपल्याला या एल्गाराचा कार्यक्रम, मोर्चाचा कार्यक्रम शांत आणि शिस्त पद्धतीने करायचा आहे. राजमाता अहिल्यादेवी होळकर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला कार्यकर्त्यांनी हार घालून.
यावेळी कुठल्याही पक्षाचा, पार्टीचा कुणाचाही पाठिंबा न घेता या 13 गावाच्या शेतकऱ्यांनी सामूहिक बहिष्कार करण्याचा निर्णय घेतला. यावेळी मोर्चेमध्ये बोलताना शेतकरी बांधव.
उठलं पाहिजे, माता बहिणीने उठलं पाहिजे. आमचा हक्क आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये आम्हाला हक्क लिहून दिला, अन्न वस्त्र निवारा मिळाला पाहिजे. ते स्वतंत्र होऊन 70 वर्ष झालं, त्याच मूल्यासाठी आम्हाला जर झगडावं लागत असेल, आंबेडकरांना सुद्धा प्रश्न पडेल, या प्रशासनामध्ये एवढी मोठी घटना, एवढं मोठं कायदे तंत्रज्ञान लिहून सुद्धा लोकांनी त्याचा गैरवापर कसा केला. मित्रांनो, प्रत्येक गावच्या सरपंचाला मला आवर्जून या ठिकाणी आभार मानायचा आहे. इतके आहे, कटफळ आहे, खवसपूर आहे, बागलवाडी आहे, सोनलवाडी आहे, लक्ष्मीनगर आहे, नरेवाडी आहे, आमची लोटेवाडी आहे, खवासपूर आहे. सरपंचांना आम्ही ठराव मागितला 8 तारखेला, एकाही सरपंचानं त्यांच्या नेत्याला फोन लावला नाही. ते म्हणजे हे पाण्यासाठी ठराव आहेत ना, पाण्यासाठी हे सरपंच पद आम्ही ओवाळून टाकतो. आणि तुम्हाला आम्हाला हात जोडून विनंती करायची आहे, आम्ही पुढारी नाही, कुणाचा दलाल चमची कुणाला मोठा करण्यासाठी हे आंदोलन ही मोर्चा उभा केला नाही, तर शेतकऱ्यावरती 70 वर्ष अन्याय झालाय, त्या अन्यायाचं उत्तर मिळवण्यासाठी आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांना संघटित केलंय. म्हणताय देत नाही, पाणी आमच्या हक्काचं.
यावेळी 13 गावच्या शेतकऱ्याकडून तहसीलदार संजय पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी 13 गावचे शेतकरी म्हणाले, जर आमचे म्हणणे मान्य नाही केले तर आम्ही रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल. मी हमीद बागवान, bahujan karanti news, sangola.